सुरणने माझा कसा घात केला ना, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, एक्सायटेड तर मी खूप होती की ही सुरणची भाजी पहिल्यांदा बनवते. बऱ्याच रेसिपी पण बघितल्या मी आणि त्यातली एक कुठली तरी निवडून सुरण बनवायला सुरुवात केली. आणि बघा, चुकलं माझं इथेच की मी तेल लावून हे सुरण कापायला पाहिजे होतं, जे मी केलं नाही आणि मला नंतर हे भुगतावं लागलं. म्हणजे माझे हात इतके प्रचंड खाजत होते ना की मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला, एवढा मला त्रास होत होता. एका पॉईंटला असं झालं होतं की ही भाजी पुढे बनवायची की नाही, खाल्ल्यानंतर आपला गळा किंवा आपल्या पोटाचं काय होईल हा पण विचार माझ्या डोक्यात येत होता. पण म्हटलं चला बनवूया आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मस्त अशी भाजी बनवली, पण खूप टेस्टी बनली होती बरं का. आता कालचं दुखणं साईडला ठेवून म्हटलं चला आज जोमाने सुरुवात करूया. मस्त अशी देवपूजा केली, त्यानंतर चहा घेतली आणि एनर्जेटिक होऊन पुन्हा कामांना सुरुवात केलेली आहे. बाल्कनीत आली होती, 2 सेकंड का असेना म्हटलं तुम्हाला फुलझाडं दाखवलीच पाहिजे, कारण माझ्यासोबत तुमचंही मन प्रसन्न झालं पाहिजे आणि यांना पाहून मन प्रसन्न झालंच होतं. तर म्हटलं चला घर आवरून काढूया, कारण हा पसारा आपला दररोज होत असतो आणि प्रत्येक दिवशी आपण त्याला याच पद्धतीने आवरत असतो. चला मी त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. मस्त मटकीची भाजी बनवली होती आणि ह्या भाजीसोबत मी व्हिडिओ संपवते. बाय.